आजची पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्यात येत त्या निमित्ताने सगळं पत्रकारांचे मनापरत मी स्वागत करतो लोकसभा निवडणूक आहे आणि आपली भूमिका मांडावी तत्पूर्वी काही विषय करमणुकीचे ह्या ठिकाणी होत चाललेले आहेत ते जनतेच्या समोर आण आणावे कालच मी प्रेस बघितल्यानंतर ती या चार पेपरांचे वेगवेगळे स्टेटमेंट आहेत त्यामध्ये रत्नाई टाइम्समध्ये नारायण राणेंची ऋण फेडण्यासाठी वेळ आलेली आहे दुसरं फुडारीची राणेंची बदनामीची पत्रकं खपून घेतली जाणार नाहीत तिसरं निनामी पत्र राणेंची बदनामी करतात तरुण भारत चौथं कोकणची अस्मिता राणेसाहेब आणि दहशतवाद संपला दैनिक लोकमत असे चार वेगवेगळ्या बातम्या आहेत आता ह्या बातम्या चार वेगवेगळ्या आहेत सोशल मीडियावरती बातम्या त्या संदर्भात आलेल्या आहेत माझा एकच ह्या ठिकाणी प्रश्न आहे की दोन हजार अकरा डिसेंबरमध्ये वेंगुर्ला शहरामध्ये झालेला राडा त्या राड्या राडा राडा होत असताना संपूर्ण वेंगुर्ला शहर आणि आसपासची गावं एवढी दहशतीखाली होती की त्या ठिकाणच्या प्रत्येकाच्या सायकल पण त्या ठिकाणी सुटू शकले नाहीत त्या ठिकाणी असलेली वाहनांची तोडफोड झाली त्या ठिकाणी असलेल्या सायकल तोडल्या तोडल्या गेल्या त्या ठिकाणी असलेले प्रत्येक वाहन वेंगुर्ल्या शहरामध्ये एवढी दहशत की वेंगुर्ल्या शहरातील एकही वाहन त्या ठिकाणी वाचू शकलं नाही ही वस्तुस्थिती होती त्या काळातील आणि ही वस्तुस्थिती असताना संपूर्ण दुकानांवरती ज्यांची रोजीरोटी म्हणजे तो पोट असतो त्याच्यावरती लाथा मारल्या गेल्या लाथा मारल्या गेल्या असं असताना त्या काळामध्ये हा दहशतवादीचा मुद्दा आताचे शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांनी त्या काळामध्ये लावून धरला होता आणि आज ते सांगतात की दहशतवाद संपला ह्या प्रश्ना वेंगुर्ल्याच्या राड्याच्या प्रश्नावरती दीपकभाईंनी आपला जे त्यांनी स्पष्टीकरण देणं आवश्यक आहे या प्रश्नाचं त्यांनी स सखोल उत्तर देणं आवश्यक आहे दहशतवाद कसा संपला आणि दहशतवाद आता ते सांगतात की दहशतवादाच्या संदर्भात माझं वैयक्तिक राणींच्या संदर्भात काहीच नव्हते मग दश तुम्ही ह्या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहात ह्या वेंगुल्या तालु वेंगुल्या तालुक्यामध्ये झालेला हा आहात हा तुमच्या मतदारसंघामध्ये झालेला होता आणि त्या काळामध्ये दहशतवादीचा मुद्दा घेऊन तुम्ही सगळ्यांना प्रत्येक ठिकाणी दहशतवाद दहशतवाद सांगत होता आणि आजची तुमची स्टेटमेंट बघितल्यानंतर एक करमणूक लोकांची होती जसा एखादा मोर नाचतोय बघा मोर ज्यावेळी बेभान होऊन नाचतोय त्यावेळी मोर मौ, नाचत असताना त्याचा पार्श्वभाग उघडा पडलेला असतो तशीच आज भाषा मंत्री दीपक केसरकरांची अवस्था झालेली आहे ते काय बोलतात ते त्यांना ते समजतं काय हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय एक पाच सहा विषय या ठिकाणी मांडेल आत्ताचा तुम्ही जर विषय वेंगुल्याचा विषय मी या ठिकाणी मांडायच परंतु त्याचबरोबर त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये सांगितलं की सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार जोपासण्यासाठी मी शिवसेनेच्या शिंदे सेनामध्ये आपण प्रवेश केला काल या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी किरण सामंतना काही दिवस त्यांनी या ठिकाणी फिरवलं किरण किरण भैया सामंत भैया सामंतना कुडाळमध्ये घेऊन गेले सावंतवाडीमध्ये आणलं वेंगुर्ल्यामध्ये आले ज्या ज्या ठिकाणी गेले तिथं हा तुमचा लोकसभेचा उमेदवार हा तुमचा लोकसभेचा उमेदवार ही वाक्य ही केसरकर केसरकरांची आहेत केसरकरांनी ठीक आहे इथंपर्यंत त्यांना उमेदवार ते दिलीच नाहीच परंतु सम समर्थन त्यांनी आपल्या आप पक्षाचं न करता त्यांनी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जे राणेसाहेब आहेत त्यांचं त्यांनी समर्थन केलं आता मला सांगा इथं कुठे शिवसेनेचे विचार जोपासले गेलेत इथं आज धनुष्यबाणी या ठिकाणी नाही आणि तुम्ही जे सांगताय लोक रोज वेगवेगळी स्टेटमेंट वे करून तुम्ही भूलभैल वैला करू नका किरण सामंत हे आक्रमक आहेत किरण सामंतांचा अपमान त्या ठिकाणी झालाय किमान किरण सामंतांची क्षमतेवरती संशय घेतला गेलाय किरण सामंतांची लायकी त्या ठिकाणी काढली गेली ते ते मंत्री होऊ शकतात का ते मंत्री होऊ शकतात का असं असं विचारलं गेलं किरण सामंतांची त्यांनी जी लायकी काढली त्याच्यावरती किरण सामंतने आक्रमक भूमिका घेतील असं मला वाटतं तिसरा विषय आज सातत्याने राणेसाहेबांविषयी ते चांगली वक्तव्य करतायत चांगलं बोलतायत मला त्याच्याविषयी आक्षेप नाही परंतु गेले पंचवीस वर्षामध्ये राणेसाहेब आणि आपण जर एकत्र असलो तर अस वेगळं चित्र निर्माण झालं होतं आहे हे वेगळं चित्र निर्माण करणे तुम्हाला पंचवीस वर्ष लागली पंचवीस वर्ष तुम्हाला लागली आणि आज सांगतायत दीपक केसरकर यांनी राजकारणाचं व्यापारीकरण केलं आहे आणि व्यापार म्हणूनच राजकारणाकडे ते बघतायत म्हणून जर कमी अपेक्षा आणि कमी जर त्यांच्या जर अपेक्षा आणि इच्छा कमी असल्या असल्या तर स्वाभिमान घाण टाकण्याची गरज लागली नसती आज स्वाभिमान घाण टाकून आणि कोकणच्या अस्मिते अस्मितेचा घाण ता टाकून ते आज चाललेले आहेत हे सगळं भंपतगिरी आहे ही त्यांची भंपकगिरी आहे त्यांनी ह्या प्रश्नाची उत्तर द्यावी ज्या पर्यटनाच्या पर्यटनाच्या विषयावरती ते सांगत आहेत वे मी आंबोलीचा प्रश्न प्रश्न जे एम टी डी सीचं रिसॉर्ट आहे जवळजवळ पंचवीस लाख जमिनीसहित त्या जमिनी पंचवीस कोटी रुपये खर्च होतो आहे त्याच त्या प्रकल्पाचा जर सखोल चौकशी झाली तर, तर मंत्री दीपक केसर यांना राजीनामा द्यावे लागेल त्याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे गेली गेली वीस वीस वर्ष बंद आहे टेंडर विनंती पडून आहे ज्या त्या काळातील पर्यटन मंत्री छगन भुजबळ यांनी त्याचं उद्घाटन केलं त्याचे फोटो माझ्याकडे आहेत पाहिजे त्याचे फोटो मी तुम्हाला नंतर देईन त्या मी तक्रार मी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली याची उत्तर द्या द्यायची नाहीत हां अनेक तरुण रिकामी आहेत अनेक तरुण बेकार आहेत गोव्यामध्ये जात असताना अनेक अपघातामध्ये तरुण गेलेत गेले, गेले वीस पंधरा वर्षामध्ये तुम्ही लोकांना आश्वासन देत आहेत आश्वासन देत पण नोकऱ्यांचं काय त्या त्या कुटुंबांचे जे वाताच लागली त्या कुटुंबामध्ये लोक मयत पावली त्यांना महाराष्ट्र शासनाने मदत ही माझी मागणी होती त्याच्याकडे झुमकूनही बघितलं नाही उद्धवजी गेले अडीच वर्ष लोकांना भेटत नाही म्हणून सांगतात करोना काळामध्ये दीपक केसरी कुठे होते त्याची उत्तर कोणी येणार दीपक केसरी कुठे होते बरोबर ना ते कुठेही दिसलेले नाहीत अडीच वर्षामध्ये दीपक केसरी कुठे दिसले नाही दीपक केसरी उत्तर त्या असे अनेक विषय आज आज कर, जी लोक हे करमणूक करतात राणेसाहेबांची एवढं पुतनामावशीचं प्रेम हे पुतनामावशीचं प्रेम आहे ज्यावेळी राणेसाहेबांनी त्यांना निवडून आणलं लोक विधानसभेमध्ये हो दुसऱ्या महिन्यामध्ये त्यांनी त्यांच्यावरती टीका सुरू केली राणेसाहेबांनी सात काळजी घेणं आवश्यक आहे ज्या पवारसाहेबांनी नितेश राणेंच्या संदर्भात इथं बैठक ग्राउंड होती होती पवारसाहेबांनी यांना अवधीसाठी आठवली की असं वक्तव्य पवारसाहेबांचं आहे अवधीसं आठवणी काय कारण होतं की पवारसाहेब म्हणत होती की आपलं अलायन्स आहे आपण एकत्र येऊन जे पवारसाहेबांना वीस वर्षाचं परी समजलं ते समजायला हे ना पंचवीस वर्ष गेली आणि आज राणेसाहेबांचे ते अस्मितेचे विषय करतायत की पवारसाहेब म्हणाले होते की त्या काळामध्ये की तुम्ही प्रचाराला या या ठिकाणी प्रचाराला आमचं अलायन्स आहे परंतु नसलेल्या एक महिन्याचे एक महिन्याचे आमदारकीचा राजीनामा त्यांनी दिला कारण त्यांना शिवसेनेमध्ये जायचं होतं ज्या ज्या माणसांकडे जवळ गेले त्या त्या माणसांचा विश्वासघात त्यांनी केला आता जवळचं उदाहरण म्हणजे किरण सामंत यांना त्यांनी जी वागणूक दिली जी त्यांनी त्यांच्यासाठी त्यांना खासदारकी म्हणून उमेदवारी म्हणून दाखवलं गेलं फिरवलं आणि हे त्याच्यानंतर त्यांच्याविषयी त्यांनी कुत्सितपणे हे काय मंत्री होऊ शकतात हे काय मंत्री होऊ शकतात ही केलेली त्यांची चेष्टा आहे चेष्टेचा असं मी मानतोय कारण हा मनुष्य सातत्याने धोरणं आपली बदलत चालणं आहे आणि आणि आताचं प्रेम कसं नस ते घरी तू जेव्हा जीव तुटका तुटका होतो आयुष्याचे विरती धागे संसार फाटका होतो असं राणेसाहेबांविषयी ते प्रेम व्यक्त करत आहेत हे प्रेम कदाचित पुतनामावशीचंच प्रेम आहे त्यांनी राणेसाहेबांनी याची वेग योग्य दखल घ्यावी अशी मला या गोष्टीने वाटतं तुम्ही तुम्ही विचारलेल्या प्रश्नांना आता मी उत्तर देईन